दरम्यान यावर Ajit Pawar गटाचे उमेदवार अक्षय पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
मुंबई येथील Mankhurd एकशे पस्तीस वॉर्डामध्ये जे आहे ते तिरंगी लढत आपल्याला दिसून येत आहे. सध्या मी Mankhurd या विभागामध्ये उपस्थित आहे. Ajit Pawar गटाकडून ज्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे हे व्यक्ती देखील स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे आणि तरुण वयामध्ये जे आहे ते Ajit Pawar गटाकडून जे आहे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दादा, तुमचं नाव सांगा आणि तुमचं वय किती आहे? पहिल्यांदाच तुम्हाला जे आहे ते Mankhurd एकशे पस्तीस मधून उमेदवारी देण्यात आली आहे.
नमस्कार, मी अक्षय मोहन पवार. अ, माझं वय सत्तावीस आहे आणि मला वॉर्ड क्रमांक एकशे पस्तीसमधून अजितदादा अ, पवार या गटातून उमेदवारी दिल्याबद्दल मी नवाबभाई मलिक साहेब आणि सना मलिक मॅडम यांचे मी आभार मानतो, कारण या नव्या चेहऱ्याला त्यांनी संधी दिली, तरुण चेहऱ्याला संधी दिली, तर त्यांचे मी आभार मानतो.
आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू नवनाथ बन हे तुमच्या समोर आहे, तर ठाकरेचं पण आव्हान तुम्हाला आहे, त्याचबरोबर इतर पक्षाचे अपक्ष उमेदवार देखील मोठ्या संख्येने. नेमकं कुठले मुद्दे तुमच्या समोर असे असणार की जेणेकरून तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
देवेंद्र बन असो किंवा अजून ठाकरेंचे कोणी उमेदवार असो, पण इकडे या एरियातली जनता आमच्यासोबत आहे, या विभागातली जनता आमच्यासोबत आहे. कामं आम्ही जनतेची अगोदरपासून केलेली आहेत, त्यामुळे प्रतिस्पर्धी कोणी असो त्याचं आव्हान पेलायला आम्ही तयार आहे.
मानखुर्दमध्ये तुम्हाला असं का वाटलं, कुठला मुद्दा जो आहे तो सर्वात धरीला पाहिजे की सर्वात मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे? एस आर एचा प्रकल्प देखील या ठिकाणी महत्त्वाचा जात मानला जातो, तो कशा प्रकारे हाताळला तुम्ही?
एस आर एचा प्रकल्प आत्ता तुम्ही बघू शकता, या साईडला कॅमेरा केला तर तुम्हाला दिसेल की आम्ही आत्ताच ह्या विभागातील मोहिते पाटील नगर या विभागातील अकराशे लोकांना इकडे आत्ता पोझिशन दिलेलं आहे. आणि इकडचा पुढचा जो एरिया आहे मंडाला, श-, शिवनेरी, एकतानगर ह्या विभागामध्ये पण भरपूर लोक राहतात, तर त्यांनी दहा बाय दहामध्ये त्यांचं आयुष्य घालवावं असं काही नाही आहे ना, त्यांना पण त्यांच्या हक्काची रूम मिळाली पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही इथून पुढे प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
जे फक्त अवघ्या पंचवीस वर्षामध्ये तुम्हाला जे आहे ते वय तुमचा पंचवीस आहे आणि नवीन संधी भेटलेली आहे. जर तुम्ही जर निवडून आलात तर या विभागामधले जे महत्त्वाचे कुठले प्रश्न असा आहे जे तुम्हाला वाटतं की सोडवणं गरजेचं आहे?
महत्त्वाचे प्रश्न म्हणजे या विभागात मी अगोदरपासून वाढल्यामुळे आणि शाळा माझी इकडेच झाल्यामुळे या विभागातून भरपूर लोक देवनार, लल्लूभाई व चेंबूर या ठिकाणी शाळेला जातात. त्यांना जायला इकडून नो नीट रोड नाही आहे, त्यामुळे आम्ही त्या रोडचं एक काम करू आणि त्यांना जायला चांगले एक रोड निर्माण करून देऊ आम्ही.
शेवटचा प्रश्न, मागील वर्षामध्ये काही या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेलं आहे का आतापर्यंत?
डेव्हलपमेंट झाली असती तर साहेब इकडे आता जनता ग्रस्त नसती ना, अजून जनता त्रस्तच आहे. इकडे डेव्हलपमेंट मागील दहा वर्ष वर्षापासून काही झालेलीच नाही आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती आता काम करणार आहोत.
त्यामुळे अशा पद्धतीने Ajit Pawar गटामध्ये एक तरुण युवकाला जो आहे तो संधी या ठिकाणी देण्यात आली Mankhurd एकशे पस्तीस मधून आहे. त्यामुळे नेमकं तिरंगी लढत जी आहे ती Mankhurd या ठिकाणी बघायला भेटत आहे. जरी देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू नवनाथ बन जरी यांच्या समोर असले तरी लोकांचा जो विश्वास आणि लोकांचा जो कौल आहे तो या ठिकाणी Ajit Pawar गटाचे जे कार्यकर्ते आहे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि त्यांच्या बाजूने देखील ही जी सीट आहे ते देखील असं देखील कार्यकर्त्यांची इच्छा जी आहे ती या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. Video Sanjay Baikar, Rizwan Shaikh, N D T V Marathi, Mumbai.